जगात असे अनेक व्यक्ती असतात जे आपल्याला मरण कधी येणार आहे ह्याची माहिती असल्याचा दावा करतात. असाच काहीसा प्रकार हिंगोलीत समोर आला आहे. येथे एका पंच्याहत्तर वर्षीय व्यक्तीने गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशीच आपल्याला मोक्ष मिळणार असल्याचे सांगत आपल्या कुटुंबाला तसेच नातेवाईक व गावकऱ्यांनाही आपल्या मृत्यूची वेळ सांगितली. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हिंगोली तालुक्यातील लिंबी गावात ही अंधश्रद्धेची घटना पाहायला मिळाली. धोंडबाराव देवकते असे या वृद्ध व्यक्तीचे नाव असून यांनी मोक्षप्राप्तीसाठी जिवंतपणीच आपल्या मृत्यूची तयारी केली. देवकते यांच्या घरात धार्मिक वातावरण असून धोंडबाराव ही शिक्षित आहेत. जिवंत व्यक्तीला अंतिम निरोप देण्यासाठी गाव गोळा झाला. वृद्धाने आपल्या मरणाचीही वेळ सांगितली. यानंतर नातेवाईकांनी निरोपाची तयारी केली. या प्रकाराची सर्वत्र चर्चा झाल्यानंतर पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. मात्र या व्यक्तीला मृत्यू झाला नसून अंधश्रद्धेचा बाजाराचा पर्दाफाश झाला. आज दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटांनी मी देह सोडणार आहे असं ह्या धोंडबाराव देवकते यांनी घरच्यांना सर्वांना सांगितलं होतं. माझ्या मरणाची तयारी करा, नातेवाईकांना बोलावून घ्या, भजन कीर्तन फराळ पाण्याची सोय करा असे देवकते यांनी त्यांच्या कुटुंबाला सांगितले होते. त्यांच्या मुलांनी वडिलांच्या सांगण्याप्रमाणे नातेवाईकांना निरोप धाडले. गावकऱ्यांची गर्दी जमली. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले. धोंडबाराव देवकते यांच्या घरात सकाळपासूनच विनापेटी टाळ मुरदुंग लावून भजन सुरू झाले होते. दोन वाजून सत्तावन्न मिनिटं झाल्यानंतर देवकते यांनी अजून दोन तासांनी म्हणजे चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी मी देह सोडणार असा दावा केला. मात्र त्यांनी दिलेली दुसरी वेळही निघून गेल्यावर देवकते यांचे नातेवाईक आणि गावकऱ्यांनी निव्वळ अंधश्रद्धेचा बाजार मांडल्याचे समोर आले.